त्याचा एक 20 तारखेला तब्येत खराब झाली होती. तर एक दिवस 21 तारखे एक दिवस आम्ही त्याला घरीच राहू दिलं होतं. 21 तारखेला त्याची आणखी उलटीचं प्रमाण वाढला होता, तर आम्ही त्याला संध्याकाळी 7 वाजून 15 मिनिटाला प्रवीण डहाकेकडे घेऊन गेलो होतो. तर प्रवीण डहाकेंनी ॲडमिट करायला लावलं होतं त्याला 21 तारखेला आम्हाला, की म्हणे याचं म्हणे थोडंसं प्रकृती म्हणे खराब वाटत आहे म्हणे, तर सलाईन लावावं लागेल म्हणे मॅडम म्हणे तुम्हाला. म्हटलं ठीक आहे सर. आम्ही त्याला ॲडमिट केला. 21 आणि 22ला त्याला त्या लोकांनी अँटीबायोटिक वगैरे दिलं होतं, पण आम्हाला काही सोनोग्राफी नाही सांगितली ना काही एक्सरे सांगितलं. बस फक्त म्हणे नॉर्मल आहे, नॉर्मल आहे, नॉर्मल आहे, ठीक होऊन जाईल. म्हटलं ठीक आहे. मग 23 तारखेला साहेबांनी त्याला चेक केला संडेला आणि म्हणे की ठीक आहे म्हणे, नॉर्मल आहे म्हणे, आणखी रिकवर होऊन जाईल म्हणे, आपण सुट्टी घेऊ शकता म्हणे. म्हटलं साहेब, म्हटलं सुट्टी घेऊ शकतो का आम्ही, तुम्ही आताही सांगा म्हटलं, कारण की घरी गेल्यावरती त्याची तब्येत आणखी खराब झाली तर मग कसं करायचं. तर मग सर म्हणे अगर जास्त काही वाटलं तर तुम्ही डबल घेऊ शकता म्हणे. म्हटलं ठीक आहे. 23 तारखेला आम्ही त्याला सुट्टी घेऊन 12 वाजता संडेला घरी आलो दुपारी. संडेला तो दिवसभर नॉर्मल ठीक राहिला आणि मंडेला पण नॉर्मल दिवसभर ठीक राहिला तो. संध्याकाळी त्याची आहे ना तब्येत एकदम खराब झाली, त्यामुळे मग परत आम्ही त्याला ना 10च्या 10:30च्या दरम्यान हॉस्पिटलला नेलं डहाके साहेबांकडे. त्यांनी म्हटलं की नॉर्मलच आहे, ठीक होऊन जाणार म्हणे, तुम्ही काही काळजी करू नका म्हणे. आता म्हणे इतके म्हणे व्हायरल चालू आहे म्हणे, तर मुलं आपल्याकडे भरपूर असतात म्हणे. आणि त्या दिवशी त्यांच्याकडे पूर्ण मुलांनी ना हॉस्पिटल पॅक होतं. तर त्यांना मी विचारलं होतं, सर याला दुसरीकडे कुठे नेऊ का आणखी? तसे सर म्हणे नाही म्हणे, आपण म्हणे मी औषध देतो म्हणे, हेच औषध कंटिन्यू ठेवा म्हणे तुम्ही. म्हटलं ठीक आहे सर. म्हटलं एवढं तुम्ही औषधी दिल्यानंतर हा का ठीक नाही होत आहे, त्याचं रिझन काय तुम्ही आम्हाला सांगा म्हटलं, की आपल्याला आणखी काही म्हणजे काही करावं लागेल का? डॉक्टर साहेब म्हणे काही नाही होणार म्हणे त्याला, म्हणे तुम्ही काळजी करू नका म्हणे, अगर बरं नाही वाटलं त्याला डबल आणा म्हणे, आपण नंतर पाहू म्हणे. म्हटलं ठीक आहे. मंडेला पण आम्ही रात्री 10:30 वाजता त्याला घेऊन हे 11 वाजता घेऊन घरी रिटर्न आलो. नेक्स्ट डे मंगळवारी त्याची दिवसभर तो थोडा व्यवस्थित होता. 7 वाजतापासून त्याची आहे ना प्रकृती आणखी खराब होणं चालू झाली. तर आम्हाला हजबंड वाईफने आम्ही डिसाईड केलं की आता बेलसरेकडे आपण घेऊन जावं, कारण की ह्या डॉक्टरांनी तेवढं जसं पाहिजे तसं याला काही ट्रीटमेंट नाही दिली बा. तर मग आम्ही बेलसरे साहेबांकडे गेले. बेलसरे साहेब त्या टायमाला अवेलेबल नव्हते तिकडे, RMO साहेब होते. तर त्यांनी आम्हाला म्हटलं की साहेब अवेलेबल नाही आहे म्हणे, तर तुम्ही जिथे दाखवलाय तुम्ही तिथे जाऊन परत एकदा दाखवा म्हणे. म्हटलं ठीक आहे सर. आम्ही तिकडनं निघालो तरी एक वेळा आमचं मन मानत नव्हतं सर, कारण की मुलगा होता. तर आम्ही तरी पण गिल्लोरकर सक्करदरा गिल्लोरकरकडे त्याला नेलं होतं. तिकडे त्या डॉक्टरांनी चेक केलं, त्यांनी सांगितलं याला डायरिया झालेला आहे, डिहायड्रेशन झालेलं आहे, तर आणि किती प्रमाणात झालेलं आहे आपल्याला म्हणे एक्सरे आणि सोनोग्राफी असे काढावी लागेल म्हणे. तर मी म्हटलं, तुम्हाला म्हणे डहाके साहेबांनी सांगितलं नाही का म्हणे की काही सोनोग्राफी, काही म्हणजे एक्सरे वगैरे? तर मी म्हटलं, नाही सर, आम्हाला काहीच नाही सांगितलं. सरांनी आम्हाला हेच म्हटलं की सलाईन लावावं लागेल, तो ठीक होऊन जाईल, फक्त लूज त्या म्हणे. म्हटलं, ठीक आहे सर. तर म्हणे आपण म्हणे याला औषध दिलेली आहे म्हणे, तर रात्रभर तुम्ही वेट करा म्हणे आणि नाही तर मग डहाके साहेबांकडे एकदा यांना दाखवून द्या म्हणे. म्हटलं, ठीक आहे. मग आम्ही त्याला घरी आणलं आणि परत त्याला ना थोडा वेळ आम्ही वेट केला. परत त्याची परत 11:30 वाजता तब्येत खराब झाली. तर मी यांना म्हटलं की याला बरं काही वाटत नाही, आपण त्याच दवाखान्यात जाऊ डहाके साहेबांकडे. तर आम्ही त्याला रात्री 11:30 वाजता तिकडे नेला डहाके साहेबांकडे. डहाके साहेबांकडे नेला असताना डहाके त्यांचे जे RMO बसलेले होते त्यांनी त्याला चेक केलं आणि त्याचं म्हणजे ऑक्सिजन लेवल एकदम कमी होतं. तर पहिले डॉक्टरांची स्टेप ही पाहिजे नव्हती की त्यांनी त्याला ऑक्सिजन लावायला पाहिजे नव्हतं, पण त्यांनी ऑक्सिजन न लावता त्याला फक्त चेकच करून राहिलेला आहे. जेव्हा त्याचा त्रास एकदम वाढला, तो बोलायला लागला की मला त्रास सहन नाही होता म्हणे, तेव्हा त्यांनी त्याला सलाईन लावलं आणि IV सेटमधनं त्याला एक इंजेक्शन कोणतं दिलं ते आम्हाला माहिती नाही. ती इंजेक्शन दिल्यानंतर तो आणखी ओरडायला लागला. त्याला खूप त्रास म्हणजे सहनशक्तीच्या बाहेर झाला होता तो त्रास. तर त्या RMOने डॉक्टरांना फोन केला की सर म्हणे मी एक इंजेक्शन दिलं, तर घाबरून बोलत होते एकामेकांसोबत डॉक्टर लोक दोघं पण. तर त्या डॉक्टरांनी म्हटलं त्यांना की आणखी कुठलं तरी इंजेक्शन सांगितलं, तर त्यांनी सेकंड इंजेक्शन आणखी त्याला लावलं. जसं त्यांनी दुसरं इंजेक्शन लावलं तर माझ्या मुलाने झटके देऊन एकदम प्राण सोडून दिले. त्याच्यानंतर मग त्याला उचलून अंदर नेलं आणि मग त्याला अंदर नेलं, अंदर नेऊन त्याला त्यांनी अंदर नेलं आणि त्याला जोराजोरात दाबून CPR देऊन राहिले होते. आणि त्यांनी पूर्ण जितकं होतं रक्ताच्या पूर्ण नाकातून आणि तोंडातून उलट्या काढल्या, पूर्ण रक्तच फेकलं. त्याच्यानंतर त्यांना मी यांनी विचारलं की काय झालं आमच्या लेकराला, अगर काही झालं असेल तर तुम्ही पटापट ट्रीटमेंट करा. त्यांनी आम्हाला म्हणे अँब्युलन्स बोलवा. आम्हाला घाई गडबडीने तिथनं हाकलून दिलं त्या लोकांनी. आणि आम्ही त्या अँब्युलन्स बोलून दुसऱ्या दवाखान्यामध्ये नेण्याच्या याच्यामध्ये आम्ही आमची तिथे फाईल विसरून गेलो होतो. तर आम्ही दुसऱ्या दवाखान्यात जेव्हा त्याला नेलं कलर स्टाईलमध्ये, तर तिकडच्या डॉक्टरांनी सांगितलं की याला जाऊन भरपूर वेळ झालेला आहे म्हणे. आणि आमच्यासोबत त्यांनी रात्रभरात आमच्या फाईलवरती ह्यांना खेळ खेळून टाकला. ज्या टायमाला आम्ही सुट्टी घेतली होती त्या टायमाला त्यांनी फाईलवरती डिस्चार्ज ऑन रिक्वेस्ट नव्हतं लिहिलं सर.
आम्ही तिकडनं फाईल विसरल्यामुळे त्यांनी आमच्यासोबत तिथे ते छेडखानी केली त्या फाईल. आज माझ्यासोबत जो अन्याय झालेला आहे, माझ्या मुलाचा जो जीव गेलेला आहे आणि जे त्रास आज मी भोगून राहिलेली, हा त्रास कुठल्याच आईनी, कुठल्याच वडिलांनी भोगला नाही पाहिजे. त्याकरिता माझं म्हणणं असं आहे की तिकडली आम्ही त्याच्यावरती कंप्लेंट केलेली आहे. आम्ही मेडिकलच्या डीन साहेबांना, सुप्रिटेंडेंट साहेबांना, गावंडे साहेबांना भेटलेलं आहे. त्यांनी आम्हाला चांगलं कोऑपरेट केलेले आहे. माझी मागणी एवढीच आहे सर, की आपल्या पोलीस प्रशासनावरती मला पूर्ण विश्वास आहे की ते एका दुःखी आईला सपोर्ट करतील. मी DCP मॅडमकडे अप्लिकेशन दिलेली आहे. माझं CP साहेबांनाही एकच हात जोडून विनंती आहे की माझ्या मुलासोबत जो अन्याय झाला, आज माझ्या मुलाचा जो जीव गेलेला आहे डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे, हा कोणासोबत नाही झाला पाहिजे. माझी एवढीच मांग आहे की त्या दिवशीची CCTV footage आम्हाला देण्यात यावी आणि आम्हाला आमच्या पोराचा न्याय मिळवण्यात यावं. बस माझं एवढंच म्हणणं आहे सर.